बार्शीचे जे आमदार आहेत राऊत म्हणून, त्यांना डोंकी पॉक्स झाला आहे. आता मंकी पॉक्स ऐकला आहे, तुम्ही म्हणाल डॉंकी पॉक्स काय आला, तर गाढव जसं ओरडतं उगाचच ओरडत बसतं. एकटं कुठेतरी बांधलेलं असेल नाही तर बांधलेलं नसेल तर नुसतं ओरडत बसतं. तसं बार्शीच्या आमदाराचं झालेलं आहे. मी जेव्हा त्यांच्या मतदारसंघामध्ये गेलो होतो तेव्हा त्यांच्या भ्रष्टाचारबद्दल बोललो. तिथं तुम्हाला साधी माती घ्यायची असेल, विटा घ्यायच्या असतील, व्यवसाय करायचा असेल तर आमदाराच्या परवानगीशिवाय घेता येत नाही, नाही तर त्यांच्याकडनं ज्या गोष्टी घ्यायच्या त्या घ्यायच्या. आता त्यांची फाईल इतकी मोठी कोर्टामध्ये आहे तर कदाचित त्याचे धसका त्यांनी घेतला आहे. आता माझ्यावर जे काय ते बोलले ते साफ खोटं ते बोललेले आहेत. एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या हितासाठी जर लढत असेल, जसं जरांगे पाटील आज लढतायत, तो त्यांचे कार्यकर्ते, त्यांना मिळणारा जो प्रतिसाद आहे त्यांना क्रेडिट कुठेतरी दिलं पाहिजे. त्यात राजकारण आणण्याचं कारण काय? त्यात कुठलाही पक्षाचा हात नाही, पाठिंबा नाही. ते आपापल्या लेवलला आपापल्या हिमतीवरती लढत आहेत. तसंच ओबीसी समाजाचे जे कार्यकर्ते लढत आहेत ते आपापल्या हिमतीवर लढत आहेत. आता राऊतांना कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन गेला असावा की बार्शीमध्ये पत्रकार परिषद घे, आंदोलन कर आणि रोहित पवाराचं नाव घे. आता तिथून आदेश आले असतील तर राऊतांना ऐकावंच लागेल. तसंही राऊत अपक्ष निवडून आले असले तरी पुरस्कृत ते भाजपचेच आमदार आहेत.